कैरीचा सीझन जवळपास संपत आलेलाच आहे, पण कैऱ्यांचा सीझन जाण्याआधी आपण त्यापासून काहीतरी वर्षभर टिकेल असं काहीतरी नक्कीच बनवू शकतो. लोणचं तर आपण बनवतोच, पण अशा प्रकारे जर तुम्ही गुळांबा जर बनवला हा देखील वर्षभर टिकेल. तर नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासोबत अगदी अचूक मापासह वर्षभर टिकणाऱ्या गुळांब्याची रेसिपी शेअर करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अचूक माप सांगेल आणि अजिबातच काही मिस्टेक्स नाही होणार. सगळं टिप्स अँड ट्रिक्स येथे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या गोळ्यांब्याला बनवण्यासाठी मी इथे 1 किलो तोतापुरी कैरी घेतली आहे. ही कैरी घेण्यामागचं कारण हे की ही कैरी इझिली सर्व मार्केटमध्ये अवेलेबल असते आणि दुसरं रिझन म्हणजे ही जास्त आंबट नसते आणि यामध्ये खूप जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला गर भेटतो. म्हणजेच याची जी कोय आहे ती खूप छोटी क्वांटिटीमध्ये असते आणि गर हा जास्त असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जास्त आंबट नसते, त्यामुळे आपल्याला ही चवीला पण छान वाटते आणि त्यामुळे आपल्याला साखर जे काही आपण स्वीटनर वापरू त्याचा वापर देखील आपल्याला लिमिटेड करावा लागतो. त्यामुळे माझी प्रेफरन्स तर मी तोतापुरी कैरी ठेवलेली आहे. तुम्हाला जर दुसरी कोणती कैरी वापरायची असेल तर तुम्ही दुसरी कोणतीही कैरी येथे वापरू शकतात, पण त्याआधी फक्त त्या कैरीची चव येथे नक्कीच घ्या, म्हणजे ही जास्त आंबट आहे का नाही हे इथे आपल्याला चेक नक्कीच करून घ्यायचं आहे. आता या कैऱ्या मी स्वच्छ धुतलेल्या आहेत, पुसून घेतल्या आणि आता आपण यांना सोलून घेऊयात. तर मी अशा प्रकारे सर्व कैऱ्या येथे सोलून घेतलेल्या आहे. आता आपण यांना ग्रेट करून घेऊयात. पण याला ग्रेट करण्याआधी मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची टीप देते. ज्यावेळेस तुम्ही कैरी घ्याल तर त्यावेळेस ती अगदी कडक असेल अशी कैरी घ्या. नरम पडलेली कैरी येथे अजिबात घेऊ नका, नाहीतर त्यामुळे आपला गुळांबा हा लवकर खराब होऊ शकतो आणि तो वर्षभर टिकणार नाही. तर ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात घ्या आणि फॉलो देखील करा. आता आपण याचे जे वरचे देठ आहेत ते येथे कापून घेऊयात, कारण की यामध्ये चिकाचा प्रमाण असू शकतो जो कैरीमध्ये असतो, त्यामुळे हा शक्यतो पार्ट कापूनच घ्या. आता याला ग्रेट करण्यासाठी मी अशा प्रकारचा जो मल्टीफंक्शनल पिलर असतो त्याचा वापर करून याला जुलियन्समध्ये असं किस करून घेणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ग्रेट देखील करू शकता, आपण ती देखील ही पद्धत वापरणार आहोत. आता पिलरने मी याला शक्य होईल तिथपर्यंत पील केलंय, त्याचे जुलियन्स काढून घेतले, पण खूप जास्त खरडून जर काढायला गेलं तर हाताला लागू शकतंय, त्यामुळे मी थोड्याशा या साईडला ठेवलेल्या आहेत आणि बाकीचे आपण ग्रेट करूयात. बघू शकतात पिलरने ह्या किती छान अशा दिसत आहेत, जसं काही की नूडल्सच आहेत, मस्त वाटतायत ना. आणि आता बघू शकतात याला बऱ्यापैकी गर उरलेला आहे, पण हा आपण पिलरने जर काढला असता तर आपल्या हाताला इजा झाली असती, म्हणून मी यांना आता ग्रेट करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कंप्लीट प्रोसेस ही ग्रेटरने देखील करू शकतात किंवा माझ्यासारखा अशी अर्ध पिलरने अर्ध ग्रेटरने देखील इथे करू शकतात.
पण जुलियन्समध्ये केलेला जो गुळांबा असतो तो दिसायला खूपच छान दिसतो, म्हणून मी त्या प्रकारच्या पिलरने याला ग्रेट केलेला आहे. तुम्ही इझिली किसणीचा वापर देखील येथे करू शकतात. फरक मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर येथे बघू शकतात मी किसणीने किसलेला आणि जुलियन्सचा फरक. किसणीने किसलेला बघू शकतात अगदी बारीक असा गर झालेला आहे आणि पिलरचा वापर केलेला आहे तर त्याने बघू शकतात अगदी जुलियन्स असे लांब लांब झालेले आहेत. तर बघू शकतात सर्व प्रिपरेशन येथे मी केलेली आहे. चला तर मग आता यासाठी किती साखर किती गूळ लागेल हे आपण येथे बघून घेऊयात. तर येथे मी 1 किलो कैरी घेतली होती, ते ग्रेट करून त्यांच्या कोय वगैरे काढून ही कम्प्लिटली 650 ग्राम झालेली आहे. आता 650 ग्राम कैरीच्या या गरासाठी मी येथे 500 ग्राम गूळ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 250 ग्राम इतपत मी साखर घेतलेली आहे. टोटल मी इथे 750 ग्राम इतपत स्वीटनर वापरलेला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ही कंप्लीट रेसिपी गुळाने देखील करू शकतात किंवा साखरेने देखील करू शकतात. मी याला कलर छानसा यावा, अगदी छानशी चकाकी यावी यासाठी मी इथे थोडीशी साखर घातलेली आहे. आता दुसरी पॉइंट, वर्षभर गुळांबा टिकावा यासाठी शक्य असेल तर ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील किंवा स्टेनलेस स्टीलचीच कढई तुम्ही येथे वापरा, कारण की दुसरी कोणतीही कढई जर वापरली, कैरी ही आंबट आहे आणि ती रिॲक्टिव्ह जास्त असते, त्यामुळे लोखंडाची ॲल्युमिनियमची कढई येथे शक्यतो वापरणं टाळाच आणि अशा प्रकारे ट्रायप्लाय स्टीलची कढई येथे वापरा. आता या कढईमध्ये मी आपलं जे किसलेली कैरी आहे ती घातली आणि सर्वात आधी यावरती आपण साखर घालूयात. साखर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात जेणेकरून ही पटकन मेल्ट होईल. आता हे याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. बघू शकाल जसे जसे याला मिक्स करू तसं तसं कैरीच्या ओलाव्यामुळे हा साखर वितळेल आणि आपली जी कैरी आहे ती सॉफ्ट देखील पडायला सुरुवात होईल. याला चांगल्या प्रकारे मिक्स केले. आता यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर येथे मी 500 ग्राम इतपत गूळ घेतलेला आहे. अर्धा मी गूळ पावडर म्हणजे जॅगरी पावडर जे होती ती घेतली होती आणि ही थोडी कमी पडली, त्यामुळे मी थोडासा किसलेला गूळ येथे घातलेला आहे. आता याला देखील आपण त्याच कैरीच्या मिश्रणामध्ये ॲड करू आणि याला देखील आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण ही प्रोसेस करू तर ही प्रोसेस आपल्याला ऑफ फ्लेम करायची आहे, म्हणजेच गॅसच्या खाली करायची आहे. म्हणजे ही गॅसच्या फ्लेमवर ठेवण्याआधीची ही प्रोसेस आहे. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स केलं की आपण बघू शकाल की कैरी ही थोडीशी सॉफ्ट व्हायला लागेल आणि ती पाणी देखील रिलीज करायला सुरुवात होईल. त्यामुळे याच्यातलं जे एक्सेस मॉइश्चर आहे कैरीतलं तो येथे रिलीज होईल आणि आपल्याला जास्त शिजवायची याला गरज पडणार नाही. आता याला मी 15 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकतात साखर, गूळ हे सर्व इथे मेल्ट झालेलं आहे आणि बघू शकतात कैरी आपली अगदी मऊ पडलेली आहे.
बघू शकतात इथे सगळं गूळ मेल्ट झालेलं आहे, साखर मेल्ट झालेली आहे, पण काही मोठे मोठे चंक्स जे आहे गुळाचे ते तसेच आहे, त्यामुळे एवढा प्रॉब्लेम घ्यायची काही गरज नाही. आता आपण ही कढई 15 मिनिटांनंतर गॅसच्या फ्लेमवर ठेवूया आणि ही सगळी प्रोसेस इथून पुढची आपल्याला मंद फ्लेमवर करायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला कोणतीही प्रोसेस अजिबात करायची नाहीये, नाहीतर आपला गूळ हा करपू शकतो आणि साखर आंबा सॉरी गुळ आंबा हा खराब देखील होऊ शकतो. आता बघू शकतात गूळमुळे याला किती छानसा असा रंग आलेला आहे आणि आता याला मंद फ्लेमवरती मी असं मध्ये मधून ढवळत ढवळत याला कमीत कमी 15 मिनिटांसाठी असंच ठेवलेलं आहे. 15 मिनिटांनंतर बघू शकतात साखर आणि गूळ कम्प्लिटली मेल्ट झालेली आहे आणि कैरीने आपलं पाणी देखील येथे रिलीज केलेलं आहे. बघू शकतात पाक अगदी पातळ आहे पाण्यासारखा. आता आपल्याला याला तिथपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत हे जुलियन्स अगदी ट्रान्सपरंट होत नाही आणि पाकाची कन्सिस्टन्सी अगदी थोडीशी ऑइली होत नाही तोपर्यंत आपल्याला येथे शिजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही मंदच ठेवा आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मधून मधून याला ढवळत राहा, जेणेकरून याला करपण्याची शक्यता नसणार. याला शिजवताना मला इथे 25 मिनिटं झालेली आहे. बघू शकतात याचे जे जुलियन्स आहे ते हलकेसे ट्रान्सलुसंट झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर इथे मी 1 चमचा इतपत लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही याची क्वांटिटी कमी अधिक देखील करू शकतात. त्याचबरोबर अगदी पाव चमचा मी इथे हळदी पावडर घालत आहे. यामुळे आपली जी लाल मिरची पावडरचा कलर आहे तो अजूनच छानसा उठून येईल. आता यामध्ये मी इथे 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता, जर असेल तर ही नक्कीच ॲड करा. सोबतच अगदी थोडंसं अर्धा चमचा मी इथे साधं मीठ घातलेलं आहे आणि याला अगदी छानसं चटपटीत अशी चव यावी यासाठी मी इथे 1 चमचा इतपत जे काळं मीठ असतं ते घातलेलं आहे. काळ्या मिठामुळे याला खूपच छान असं फ्लेवर येतो, त्यामुळे काळं मीठ हे नक्कीच घाला. आता इथे सर्व जिन्नस मी घातलेली आहे. येथे काही कमी जास्त तुम्ही करू शकतात. काही ठिकाणी येथे लवंगा, मिऱ्या, दालचिनी असं मसाले देखील घालतात, खडे मसाले, पण मी इथे काही असे मसाले घालत नाहीये, फक्त बेसिक मसाले घालून हे मी बनवणार आहे. आता याला छानसं असं मिक्स करून घेऊया आणि परत याला आपण मंद फ्लेमवरतीच 15 मिनिटांसाठी शिजून घेऊयात. 15 मिनिटांनंतर आपण याची जी चाचणी आहे ती आधी चेक करून घेऊयात. आपले जे कैरी आहे ते इतर ट्रान्सपरंट झालेली आहे, म्हणजे कैरी तर शिजलेली आहे, पण पाक आपला शिजलाय का नाही हे चेक करण्यासाठी आपण अशी चाचणी अशी 2 बोटांच्या मध्यमध्ये घेऊ आणि याला आपण चेक करून घेऊ. तर येथे पाक चेक करण्यासाठीची वेगळी पद्धत आहे. चाचणी अशी हातामध्ये घेतली तर ती तार न बनता मध्येच तुटायला पाहिजे, इतपत आपल्याला येथे जो गुळाचा पाक येथे शिजून घ्यायचा आहे.
तर येथे
तुम्ही बघू शकता तार तर बनते पण मध्येच ही तुटत आहे, म्हणजेच आपला पाक देखील येथे बऱ्यापैकी तयार आहे.
आता याला आपण बंद करूयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता तुम्ही म्हणाल यामध्ये खूप जास्त पाक असा शिल्लक आहे, पण अजिबात काळजी करू नका. थंड झाल्यानंतर हे पाक खूप घट्ट होतो आणि तुम्ही जर जास्त शिजवलं तर हे थंड झाल्यानंतर इतकं घट्ट होईल की याचे क्रिस्टल तयार व्हायला सुरुवात होतील. त्यामुळे हलकीशी पातळ चाचणी येथे आपल्याला ठेवायची आहे. आता इथे 2 तास मी असंच थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. बघू शकता 2 तासानंतर हे थोडंसं थंड झालेलं आहे, कोमट झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, चाचणी बघू शकतात, अगदी मधासारखी झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये खूप जास्त चाचणी झाली आणि हा वर्षभर टिकेल कसा, तुम्ही ते ही काही टिप्स सांगितलीच नाही. तर आता सांगते. आता जसं लोणचं टिकवण्यासाठी आपण त्यामध्ये जास्त प्रमाणात तेल घालतो, त्याच प्रकारे इथे जो पाक आहे तो आपला इथे प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. त्यामुळे थोडीशी चाचणी जास्त ठेवा, जेणेकरून आपला गुळांबा हा वर्षभर टिकेल. आता हा आपण बनवून तर घेतला. आता याला स्टोअर करण्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे याला शक्य असेल तर काचेच्याच बरणीमध्ये याला स्टोअर करा. दुसरे कोणत्याही भांड्यामध्ये याला स्टोअर करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की कैरी खूप जास्त रिॲक्टिव्ह आहे, कारण की ती आंबट असते. त्यामुळे शक्य असेल तर काचेच्या बरणीचा वापर करा, स्वच्छ काचेच्या बरणीचा वापर करा आणि त्याला आपण एअरटाईट कंटेनरमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. तर येथे बघू शकतात, इथे मी 2 बरण्या भरल्यात, इतक्या मोठ्या क्वांटिटीमध्ये हा गुळांबा तयार केलेला आहे आणि हा गुळांबा आता वर्षभर टिकेल, मी याची गॅरंटी सांगते. अगदी रसरशीत जॅम सारखा दिसत आहे ना, आणि चवीला इतका भन्नाट लागतो ना की विचारूच नका. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह.